शेळ्या चराईसाठी गेलेल्या इसमाचा वीज पडून मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास चामोर्शी तालुक्यात इथे घडली. शंकर शिंपतवार वय 45, राहणार उमरी, तालुका चामोर्शी असं मृतकाचं नाव आहे. कोनसरी इथं उमरी येथील शंकर शिंपतवार हे आपल्या शेळी चराईसाठी कोनसरी लगतच्या परिसरात नेले असताना संध्याकाळच्या सुमारास विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली. यावेळी शंकर यांच्या अंगावर वीज कोसळली आणि ते जागीच गतप्राण झाले. आष्टी ठाण्याचे पोलीस निरीक्षक विशाल काळे यांना घटनेची माहिती मिळताच ठाणेदार काळे यांनी कोनसरी बीटच्या पोलिसांना घटनास्थळी पाठवलं. पंचनामा करून मृतदेह आष्टी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आला. यावेळी घटनेची माहिती मिळताच महसूल विभागाचे तलाठी घटनास्थळी दाखल झालेत. दरम्यान 21 मार्च रोजी Gadchiroli जिल्ह्यात गारपिटीसह अवकाळी पावसानं झोडपून काढलं. अनेक ठिकाणी झाडं कोसळली. यामुळं रब्बी हंगामातील मका पिके आणि अन्य पिके संकटात सापडली आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आले. प्रतिनिधी Bhaskar Pharkade, NTV news Marathi, Gadchiroli.